सांगलीत प्रभाग क्रमांक नऊ मधील वसंत कॉलनी येथे रस्ता कामाचे उद्घाटन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. सांगलीतील प्रभाग क्रमांक नऊ मधील वसंत कॉलनी येथे गेले अनेक वर्षांपासून रस्त्याची समस्या निर्माण झाली होती. नागरिकांच्या मागणीनुसार आणि भाजपचे युवा नेते अतुल माने यांच्या प्रयत्नानं आणि आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या फंडातून रस्ता कामाला सुरुवात झाली आहे. या रस्त्याचे उद्घाटन आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि भागातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आले. या प्रभागात भाजपचा एकही नगरसेवक नसताना पाच वर्षात पंचवीस ते तीस कोटींची कामे करण्यात आली आहेत. यामध्ये गटार, रस्ता, garden, indoor stadium, eco library, लहान मुलांची खेळणी असे विविध वॉर्डांमध्ये विकास कामे केली आहेत. येत्या पाच ते सहा महिन्यात अजून दहा ते पंधरा कोटींची कामे इलेक्शनपूर्वी पूर्ण करून प्रभाग नऊचा चेहरामोहरा बदलू असे आश्वासित भाजप युवा नेते अतुल माने यांनी केले आहे. तसेच भागातील नागरिकांनी बऱ्याच वर्षांनी रस्त्याचे काम सुरू झाल्याने समाधान व्यक्त केले आहे. तसेच आमदार गाडगीळ बोलताना म्हणाले की नागरिकांच्या मागणीनुसार रस्ता काम सुरू आहे. हा रस्ता चांगल्या दर्जाचा होईल अशी ग्वाही दिली आहे. यावेळी दरिबा बंडगर, श्रीकांत वाघमोडे, सुजित काटे, सूरज मामा पवार, प्रियानंद कांबळे, गणपतराव साळुंखे, अशोक खराडे, दिलीप शिंदे, बाळासाहेब शिंदे, अनिल माने, सागर बिर्जे, उत्तम चव्हाण, सुशांत खडा खराडे, संजय खराडे, प्रशांत खराडे, सुरेंद्र महाजन, रोहित पाटील, संजय पाटील, सुजित मोहिते आदी उपस्थित होते.
आज वसंत कॉलनीमधला अंतर्गत रस्त्यामध्ये आज त्याची सुरुवात झालेली आहे. एक चांगल्या प्रकारचा रस्ता वसंत कॉलनीत होणार आहे. हा माझ्या फंडातनं झालेला रस्ता आहे आणि या रस्त्यासाठी आपण खूप प्रयत्न आपले अतुल माने यांनी केले आणि त्या कॉलनीच्या नागरिक नागरिकांचे खूप त्याची मागणी होती की हा रस्ता चांगल्या पद्धतीने व्हावा, तो आपण आज केलं.
प्रभाग क्रमांक नऊमधील वसंत कॉलनी येथील अंतर्गत रस्ते डांबरीकरण करणे या कामाचं उद्घाटन आज आमचे नेते आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या शुभ हस्ते पार पाडण्यात आलं. प्रभाग क्रमांक नऊची सुरुवात ज्या ठिकाणाहून होते त्या ठिकाणी आज आम्हाला उद्घाटन करण्याचा मान मिळाला, त्याबद्दल आम्हाला त्या गोष्टीचा सार्थ अभिमान. या मार्केट यार्ड पेट्रोल पंपापासून ते संजयनगरच्या टोकापर्यंत आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते प्रभाग क्रमांक नऊमधील यांनी मिळून आमदार सुधीरदादा यांच्या माध्यमातून रस्ते, गटारी, ओपन स्पेस डेव्हलप करणे, garden, indoor stadium, eco library, त्याचप्रमाणे लहान मुलांची खेळणी बसवणे इत्यादी कामं जी वार्डाच्या विकासासाठी जी जी आवश्यक कामं आहेत ती सर्व कामं आम्ही सुधीरदादांच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केलेला आहे. महापालिका असेल, गुंठेवारी विकास निधी असेल, नगर विकासचा निधी असेल, आमदार फंड, राज्यसभा खासदार फंड, विधान परिषद आमदार फंड असे वेगवेगळे जितका निधी आम्हाला महाराष्ट्र शासनाचा वापरता येईल या प्रभागामध्ये तितका आम्ही निधी या प्रभागामध्ये वापरलेला आहे. जवळपास पंचवीस ते तीस कोटी रुपयाची कामं या गेल्या पाच वर्षामध्ये आमच्या इथं नगरसेवक भारतीय जनता पार्टीचा नसताना आम्ही या ठिकाणी पंचवीस ते तीस कोटी रुपयाची कामं सर्व आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या परिश्रमातून मंजूर करण्यात आले.
जवळपास येत्या पाच ते सहा महिन्यामध्ये अजून दहा ते पंधरा कोटी रुपयाचे कामांचं उद्घाटन या ठिकाणी होणार आहे. दहा ते पंधरा कोटी रुपयाची कामं मंजूर करताना आम्हाला सर्व आमदार खासदारांचं आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे व येत्या काळामध्ये आम्ही या प्रभाग नऊचा नक्कीच इलेक्शनच्या आधी आम्ही या ठिकाणी चेहरा मोहरा बदलू इतकं आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुधीरदादा गाडगे यांच्या आमदार फंडातून जो वसंत कॉलनीतील बऱ्याच वर्षापासून रस्ता हा झालेला नव्हता, त्यांच्या फंडातून हा रस्ता अत्यंत चांगल्या प्रकारे होत आहे आणि त्याबद्दल मी दादांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. रस्ता मंजूर करून चांगल्या रीतीने त्यांनी स्वतः येऊन उद्घाटन करून तसेच रस्त्याची पाहणी करून कॉन्ट्रॅक्टरांना सुद्धा सांगण्यात आले की रस्ता हा चांगल्या प्रकारे करण्यात यावा. त्याबद्दल वसंत कॉलनीमधील सर्व नागरिकांच्या वतीने मी आणि खराडे परिवाराच्या वतीनं व्यक्तिशः त्यांचं मी आभार व्यक्त करतो.